श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अगदी छान आणि अतिशय सुंदर आपल्या कुलदैवत खंडेराव महाराजांच्या संदर्भात म्हणजेच 5 चंपाषष्ठी निमित्त आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर पहा 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर पहा आपला हा चंपाषष्ठी निमित्त म्हणजेच पहा हे आपलं खंडेराव महाराजांचं षडरात्र चालू होणार आहे. जसं की पहा आपलं शारदीय नवरात्र असतं ते पहा आपल्या कुलदेवीचं म्हणजे पहा आपल्या आईसाठी आपण ते नवरात्र साजरे करत असतो. तसंच पहा आपल्या वडिलांसाठी आपण हे षडरात्र साजरं करत असतो खंडेराय महाराजांचं. तर या निमित्ताने आपण श्री मल्हारी सप्तशती पाठ कसा करावा, नियम, अटी, पूजा किंवा म्हणजे मांडणीसहित, कारण आपण जसं नवरात्रामध्ये घट बसवला जातो आपला देवी आईचा, तसाच पहा आपला हा म्हणजे शारदीय नवरात्रामध्ये 9 दिवसांचा घट असतो पहा. तसंच पहा या षडरात्रामध्ये 6 दिवसांचा घट बसवला जातो, उपवास पण केला जातो आणि त्या संदर्भात आपण आज सगळी माहिती पाहूया. आणि तुम्ही जरी वर्षभर कधी श्री मल्हारी सप्तशती पाठ केले नसतील किंवा म्हणजे करतही असताल किंवा तुमच्याकडून जर होत नसतील तर तुम्ही या चंपाषष्ठी निमित्त म्हणजे पहा षडरात्र जे आहे मल्हारी रावांचं आपलं हे खंडेराव महाराजांचं, तर या षडरात्र निमित्त तुम्ही नक्की आपलं मल्हारी सप्तशती पाठाचं तुम्ही वाचन करा आणि तुम्ही हे केंद्रात येऊन पण करू शकता. पहा प्रत्येक ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये आपण ह्या प्रत्येक जसं जसं आपण सण साजरा करतो त्याप्रमाणे आपण इथे पाठ घेतो. पहा केंद्रामध्ये श्री मल्हारी सप्तशती हा षडरात्रामध्ये घेतला जातो. तसं तर दर रविवारी पण केंद्रामध्ये घेतला जातो, पण ह्या षडरात्रामध्ये जर आपण केलं तर याचं आपल्याला कैकपटीने फळ मिळत असतं पहा. आणि दररोजच्या जीवनामध्ये पण आपण रविवारच्या दिवशी जर मल्हारी सप्तशती पाठ केला तर त्याचा खूप फायदा होतो. पाहता जे आपलं कुलदैवत आपण म्हणतो रुसलेलं आहे, बऱ्याच वेळेला काय होतं खंडेराय महाराजांची जर सेवा आपल्याकडून घडत नसेल तर पहा वडील आणि मुलाचं पटत नाही, भांडण होत राहतं. पहा वडील घरामध्ये असेल तर मुलगा घराच्या बाहेर असतो आणि मुलगा घरात असेल तर वडील घराच्या बाहेर असतात. जिथे बाप लेकाचं पटत नाही त्या ठिकाणी पहा आपलं खंडेराव महाराजांचं म्हणजे जे आपलं कुलदैवत आहे ते कुलदैवत नाराज असतं, आपण त्यांच्या काही गोष्टी करत नसतो. जसं की पहा आता षडरात्र आहे, चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी पहा आपण म्हणजे आदल्याच दिवशी पहा आपण नागदिवे वगैरे करत असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण भरीत वांग्याचं भाकरी, बाजरीची भाकरी आणि भरीत वांग्याचं आपण आपण नैवेद्य दाखवत असतो आणि आपण तळी भरत असतो. पहा देवी आपल्या त्या खंडेराव महाराजांची आपण तळी भरत असतो. हा बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम केला जातो. खंडेराव महाराजांची यात्रा असते चंपाषष्ठीच्या दिवशी. पहा जेजुरीला तर भरपूर गर्दी असते या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि मग अशाच प्रकारे आपण हे साजरा करत असतो. तर आता हे जे मल्हारी सप्तशती आहे तर हा पाठ कसा करावा, तर आता तुम्ही जर आपण हे मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ आपण हातात घेतला तर आपण इथे जे स्वामीस्तवन आहे स्वामीस्तवनपासून जी सुरुवात करायची आहे हे सगळं घेऊन आपल्याला पहा मार्तंडाचा आपल्याला जप पण करायचा आहे, जसं की 11 वेळा सांगितलं आहे तसा करायचा आहे. हे सगळं करून आपल्याला हे जे पूर्ण अध्याय आहेत हे अध्याय वाचन करायचे आहेत. क्षमापण स्तोत्रपर्यंत आपल्याला हे वाचायचं आहे. हे वाचण्यासाठी एकच तास लागतो आणि जर तुम्ही घरी वाचलं निवांत जरी वाचलं तर 1-1.25 तास 1.5 तास अशा प्रकारे तुम्हाला टाईम लागू शकतो पहिल्यांदा वाचलं असेल तर. पण आपल्याला हे जे मल्हारी सप्तशती वाचण्यासाठी आपल्याला फक्त एकच तास लागतो. एक तासामध्ये आपलं हे मल्हारी सप्तशती वाचून होतं. तर हा पाठ आपल्याला पूर्ण दररोज एक पाठ अशा प्रकारे आपल्याला षडरात्रामध्ये 6 पाठ करायचे आहेत. ज्यांच्याकडून जास्त करण्याची इच्छा आहे त्यांनी सकाळी एकदा संध्याकाळी एकदा असं पण करू शकता. आणि ज्यांना एक पाठ होणारच नाही आहे शक्य तर त्यांनी आपण थोडं म्हणजे कमी कमी किंवा म्हणजे 2 दिवसात एक अशा पद्धतीने केलं तरी पण चालेल, तुमचे तरी पण 3 पाठ होतील. किंवा मग नाही ज्यांना म्हणजे पूर्ण 2 दिवसात पण वाचन शक्य, तुम्ही एक तरी पाठ आपल्याला या चंपाषष्ठी निमित्त आपल्याला करायचा आहे. आणि नियम म्हणजे पहा, जसे आपण नवरात्रामध्ये उपवास करतो तसं ते आपण आईचं म्हणजे पहा ते स्त्रियांनी उपवास धरला तरी चालतो. आणि हा जे आपलं षडरात्र आहे यामध्ये पहा घरातील पुरुष म्हणजे कर्त्या पुरुषाने जर उपवास केला 6 दिवसांचा तर खूप छान, अतिशय चांगलं. आणि आपण हे षडरात्रामध्ये आपण जर मल्हारी सप्तशतीचं पाठ करत असो, संकल्पपूर्वक करत असेल किंवा करत जर असेल तर आपण काय करायचं आहे म्हणजे कोणाचं परान्न वगैरे घ्यायचं नाही. पहा जसे नियम पाळले तर खूप असतात पण नाही घ्यायचं परान्न वगैरे. आणि तुम्ही जर ही सेवा करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं वगैरे पालन वगैरे करायचं 6 दिवस तुम्ही जर ही करणार असाल तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. पहा पूजा मांडणी तुमच्या घरी जर घट बसवत असाल, पाहता कुडाची पाटी वगैरे घेऊन तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामध्ये धान्य वगैरे पिरून आपण जसं ते न आईचा देवी आईचा घट बसवतो तसंच आपण हे वडिलांचा म्हणजे खंडेराव महाराजांचा पण आपण घट बसवत असतो. त्या प्रकारे आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. 6 दिवस माळ वगैरे घालायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी यात्रा असते आपल्या खंडेराव महाराजांची, त्यामुळे 6 दिवसांचं आता बऱ्याच ठिकाणी बसवला जातो, बऱ्याच ठिकाणी बसवला जात नाही. आमच्याही घरी बसवला जात नाही, फक्त देवीचाच बसवला जातो, हा बसवला जात नाही. मग आता काही माहीत नाही, पहिल्यापासून नाही बसवत तर आता हे पुढे पण नाही बसवते, अजून पण बऱ्याच ठिकाणी बसवला जातो. मग आपण जरी नाही घट बसवला तरी पण आपण या सेवा बाकीच्या करू शकतो. आता हे मल्हारी सप्तशती हे किती पवित्र ग्रंथ आहे. मल्हारी मार्तंड म्हणजेच पहा आपले भगवान म्हणजे भोलेनाथांचेच अवतार आहेत. त्यांनीच आपल्याला हे आपल्याला इथे कुलदैवत केलं, हे इतक्या जवळ आले मणिमल्लांचा दैत्यांचा त्यांनी आपला सगळ्यांपासून आपल्याला वाचवलं. अशा सगळ्या गोष्टी आहेत ह्या ग्रंथामध्ये. त्यामुळे ह्या जे मल्हारी सप्तशती ग्रंथ आहे या ग्रंथाचं जरी आपण वाचन केलं म्हणजेच आपण पाठ केला तरी पण आपल्याला भरपूर ह्या चंपाषष्ठीचं आपल्याला फळ मिळेल. त्यामुळेच आपल्याला हा पाठ करायचा आहे चंपाषष्ठीचा. मी सांगितल्याप्रकारे तुम्ही करा, ज्यांना जसा शक्य होईल तसा आपण त्याच्यामध्ये जप पण दिलेला आहे पा, तो जप पण आपल्याला करायचा आहे. नाही तुम्हाला एक माळ शक्य झाली तर तुम्ही 11 वेळा तरी तो जप केला तरी पण चालेल. अशा प्रकारे तुम्ही सगळी पूजा मांडून पण सेवा करू शकता. रोज आपण पाट वगैरे मांडला, पाटावरती आपल्याला हे म्हणजे मल्हारी सप्तशतीचं पुस्तक वगैरे ठेवलं, जसे नसेल तुमच्या घरामध्ये जागा ना तर तुम्ही रोज घेतलं रोज ठेवलं तरी पण चालेल. पण एकदम जर पूजा मांडून तुम्ही 6 दिवस 6 पाठ केले तरी पण चालते, किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन केले तरी पण, म्हणजे आपण मल्हारी सप्तशती पुस्तक केंद्रामध्ये घेऊन गेलो, तिथं आपण पाठ केला, तिथे सगळं केलं जातं पहा. तिथे आपण पहिल्यापासून सुरुवात करतो, प्रार्थना म्हणजे स्वामीस्तवनपासून जी सुरुवात करतो, स्वामी महाराजांची एक माळ वगैरे जप करतो आणि मग आपल्या यातल्यामध्ये सगळी सुरुवात करतो. आपण क्षमापण स्तोत्रपर्यंत आपण सगळं पाठ करायचं आहे, तिथपर्यंत आपला एक पाठ पूर्ण होतो. आता हे सगळं पुस्तकात आहे, त्यामुळं काय वाचायचं काय वाचायचं असं सांगायची गरज नाही, पुस्तकामध्ये सगळं आहे. ज्यांच्याकडे पुस्तक नसेल त्यांना आपल्या जवळच्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये हे पुस्तक मिळून जाईल. त्यांनी नक्की स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये हे पुस्तक मिळेल तर तुम्ही घ्या आणि पाठ करा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढीच माहिती घेऊन आले होते चंपाषष्ठी निमित्त. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.